नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे स्वर्गीय लोकनेते डॉक्टर पतंगरावजी कदमसाहेब यांच्या लोकतीर्थ या पूर्णाकृती पुतळा व स्मारक अनावरण कार्यक्रम पाच सप्टेंबर रोजी होता काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते माननीय राहुल गांधी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद चंद्र पवार व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत तसेच राज्याचे माजी मंत्री विश्वजित कदम सांगली जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील युवकांचे प्रेरणास्थान डॉक्टर भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष माननीय संभाजीराजे पाटील यांच्या पुढाकाराने गावातील तब्बल तेराशे महिला माता भगिनी तसेच तीनशे पुरुष बांधव असे एकूण जवळपास सोळाशे लोक बेडगमधून या कार्यक्रमास उपस्थित होते मिरज तालुक्यातून गावातून इतक्या मोठ्या प्रमाणात लक्षणीय संख्येने लोक कार्यक्रमास आणल्याबद्दल सर्वच नेत्यांनी संभाजीराजे यांचे खूप कौतुक केले सांगली जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष पदास साजेल असे काम केल्याचे गौरवोद्गार नेत्यांनी व्यक्त केले तसेच गावचे ग्रामपंचायत सदस्य माननीय संभाजीराजे पाटील यांनी आपल्या गावातील माता भगिनी व पुरुष बांधव यांच्यासाठी देवदर्शनही घडवले श्रीक्षेत्र रेवनसिद्ध विटा आणि श्री क्षेत्र यमाई देवी औंद या ठिकाणी आपल्या गावातील कार्यक्रमास आलेल्या सर्व महिला माता भगिनी व पुरुष बांधव यांचे देवदर्शन घडवून आणले आणि सर्वांसाठी चांगली प्रवास व्यवस्था केली याबद्दल सर्वच महिला माता भगिनी यांनी संभाजीराजे यांचे कौतुक केले बेडकचे संभाजीराजे पाटील हे काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते तर आहेतच शिवाय मिरज तालुक्यातील युवकांच्यामध्ये त्यांची प्रचंड क्रेज आहे त्यांनी आजपर्यंत अनेक पातळीवर काँग्रेस पक्षाचे चांगले काम केले आहे कोणत्याही निवडणुका असल्या पक्षांतर्गत कोणताही कार्यक्रम असला तर संभाजीराजे नेहमी अग्रेसर असतात आपल्या इतर सहकाऱ्यांच्या बरोबर ते काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणं तळापर्यंत पोहोचवण्यासाठी नेहमीच तत्पर असतात ने माननीय संभाजी संभाजीराजे पाटील यांच्या नियोजनातून या गाड्या आज आपल्या पन्नास ते गाड्या बेडक गावातून आज गेल्या त्यांचा आम्ही पूर्ण महिला आमच्या पूर्ण बेडकमधल्या महिला वर्गांकडून त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो आणि त्यांना सॅल्यूट देतो की हा उपक्रम खूप चांगला झाला आणि त्यांचा आम्ही स्वरूपात त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो